नमस्कार. काय खायचं यावरून महाराष्ट्रात प्रचंड वादंग सुरू आहे. कोणी म्हणतंय आम्ही हे खाणार, कोणी म्हणतंय आम्ही ते खाणार, कोणी म्हणतंय आम्ही मांसाहार करणार, कोणी म्हणतंय आम्ही मच्छी खाणार, कोणी म्हणतंय आम्ही शी खाण ते खाणार, मानवी विष्ठा खाणार. खा ना बाबांनो, काय खायचंय ते खा, बोंबलता कशाला. आमच्या घरात सांगितलं जातं, आमची आजी सांगायची, खंडी खावं पण मांडी आड खावं म्हणायची. खंडीभर खा पण मांडी आड, चोरून लपून. जगासमोर आपण इतकं खातोय हे दिसता कामा नये. किती खातोय हे दिसू नये याची काळजी घेणारे, काय खातोय हे पण दिसू नये याची काळजी घ्यायची. कारण जेवताना आपला आहार, आपलं जेवण, आपले पदार्थ इतरांना कळू नयेत, त्याच्याविषयी चर्चा होऊ नये यासाठीची काळजी घेतली जायची. पण आजकाल हॉटेलात जाऊन जेवायचं कल्चर एवढं वाढलं की ते काय खातोय हे सोशल मीडियावर टाकणारे वाढले. मग बकासूर थाळी कशी बकाबका खाल्ली हे सांगणारे वाढले. म्हणजे काही जण तर ते मटण आणि चिकन किती खावं याच्या शर्यती लावून व्हिडिओ करतात आणि ते दाखवतात, याचंही मला आश्चर्य वाटतं. काय 15 ऑगस्टला मटण विक्रेत्यावर बंदी असा एक जुना सरकारचा आदेश. आता ते जुने आदेश जसे असतात तसे निघतात. अनुज्ञप्ती बंद ठेवण्यात याव्या, निघाला आदेश, दारू बंद करावी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा विशिष्ट दिवशी ड्राय डे पाळावा. आता या सरकारने अनुज्ञप्ती बंद ठेवण्याचा आदेश काढल्याबरोबर सरकार असं कसं करू शकतं असं म्हणता येऊ शकतं. काय गोंधळच घालायचा ना आम्हाला. त्यामुळे मागचे सगळे आदेश निघू लागले की याविषयी चर्चा होते. या सरकारने 15 ऑगस्टला मांस विक्री बंद करा, स्वच्छ दिसावं, छान दिसावं म्हणून काँग्रेसच्या काळात केला असेल बंद. ते आपलं यांनी बरं आहे, आपलं चालूच आहे तर कशाला उगीच. ते का थोडेच उद्धव ठाकरे आहेत, देवेंद्र फडणवीस म्हणजे त्यांनी केलेलं सगळंच बंद करा म्हणायला, असं नव्हतं ते, त्यांनी चालू ठेवलं. काही चांगल्या गोष्टी काँग्रेसच्या काळात घडल्या असतील तर त्या चांगल्याच आहेत, त्या चालू ठेवल्या पाहिजेत म्हणून चालू ठेवल्या गेल्या. बंदी चालू ठेवली गेली. ते विचारलं, म्हणले आमची बंदी तुम्ही कसं काय चालू ठेवली, काय बोलावं आता लोकांना. मग यावर आपले युवराज आदित्य ठाकरे आले, ते म्हणले नाही नाही आम्ही खाणारच, आमच्या देवाला तर आम्ही माशाचा नैवेद्य दाखवतो म्हणले. आदित्य ठाकरेंनी आपली मुक्ता फळं उधळली. ऐका,
सांगायला मी नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
हे ठीक होतं, हे लेकरू होतं, म्हणजे काय लेकरू बोलणारच की, त्याला काय एवढं विशेष.
कळत नाही कधी कधी काय बोलावं. बरं, आधी अभ्यास करून निघावा लागतो, मग त्या अभ्यासा सिलेबसच्या व्यतिरिक्त प्रश्नाला की गोंधळ उडतो, मग त्यामुळे त्या लेकराचं असं होणं भांबावले पण स्वाभाविक आहे. मी आदित्य ठाकरेंना फारसा दोष देत नाही, मी आदित्य ठाकरेंच्या वरती फारशी टीका करत नाही. हा गंमत मात्र करतो, बाळ कसं बोललं, छान कसं बोललं, गोडगोड बोललं, असं काहीतरी आपण बोलत असतो, पण टीका करत नाही मी, कारण ज्याच्या अजून विकसितच व्हायचं आहे ज्या माणसाला, डिंबकावस्थेतल्या बालकाच्या चुकाविषयी फारशा काही गोष्टी बोलू नयेत म्हणून मी बोलत नाही, त्यामुळे याला आपण इग्नोर मारू. त्यांचे काका राज साहेब ठाकरे म्हणून सैनिकांनो मी नीट बोललो बरं का. हां, हा व्हिडिओ कधीचा आहे मला माहित नाही, नवा आहे का जुना आहे, पण एक बिचार त्यांना दही हंडीचं निमंत्रण द्यायला गेलं घरी, हे भेटले बाहेर घरी, म्हणजे रस्त्यात पार्किंगमध्ये एंट्रन्सला कुठतरी गाडी दिसायली माग, म्हणजे पोर्चमध्ये वगैरे भेटले, आणि ते निरोप करायचा आहे रे, ते म्हणजे दही हंडीचा, ह्यांनी वेगळीच हंडी सांगितली त्यांना. जरा ऐका,
हंडीचं आमंत्रण हे फक्त मटण हंडीचं स्वीकारतो.
खायचंय तर खान बाबा, जे वाटेल ते खा, कशाला उगाच चार चौघात बोलतात. हा व्हिडिओ कधीचा आहे पुन्हा माहित नाही, मी सांगतो. त्यांचे कार्यकर्ते जुना म्हणतायत, ह्यांचे कार्यकर्ते नवा म्हणतायत. जुना असो की नवा, दहीहंडीच्या जागी मटण हंडी म्हणले, एवढं खरं आहे, एवढं तर खरं आहे. बाकी काय असो नसो, जाऊ द्या. राज ठाकरेंच्या विषयी फार बोलायचं नसतं, कारण त्यांचे मनसैनिक पुन्हा काय आपल्या टिऱ्या सुजवायला येऊ शकतात, त्याच्यामुळं त्याच्याविषयी फार बोलू नये. आपण जरा पुढे सरकू. काय आमच्या आव्हाड साहेबांना तो भारी नाद, भारी नाद. म्हणजे ते कधी म्हणणार राम असा होता, राम मांसाहारी होता, हे मांसाहारी होता, आम्ही तर करणारच. ते सोडून द्या. त्या संजय राऊतांना पुढे नाद आला, ते म्हणले काय वरण भात खाऊन शिवाजी महाराज काय मोहिमेवर जात होते का? तू तुझं खान बाबा काय खायचे ते, तुमचं कमी पडलं तर आमच्याकडे या, आम्ही काढून ठेवू डब्यात सकाळी सकाळी. तुम्ही 9ला प्रेस कॉन्फरन्स सुरू करता आणि जे ओकता ते आम्ही सकाळी 6:30 7ला करतो, डब्यात काढून ठेवू, तुम्ही ते खा, आम्हाला का करायला सांगता, कशाला पण कशाला सांगता आम्हाला? काय घाणेरड्या सवयी लागल्यात. नाही तुम्ही करत नाही ना, मग आम्ही करणार. हे काही लोकांच्या उलट्या सवयी असतात बघा, उलट्या सवयी. ते म्हणले तुम्ही इकडून असं लिहिता ना, डावीकडून उजवीकडं, नाही आम्ही उजवीकडून डावीकडे लिहिणार म्हणले, कारण तुम्ही नाही, तुम्ही हात असा धुता ना, नाही म्हणले आम्ही असा धुणार.
काही लोकांना सवय असते ना, आम्ही आप जो करोगे उससे उलटा. तुम्ही खात नाही म्हणले का आम्ही खातो म्हणणार. मग आता आजपासून मला असं वाटायला लागलंय की आपण घोषित करावं, मी शाकाहार करतो, ते म्हणणार मी करत नाही. ते म्हणणार मी म्हणणार मी मटण खातो, ते म्हणणार आम्ही खात नाही, ते म्हणणार आम्ही मटण खातो. मग आम्ही जे करतो म्हणणार ते आम्ही करत नाही, मग ते आम्ही करत नाही म्हणणार, आणि आम्ही जे करत नाही म्हणणार ते करतो म्हणणार. चला संजय राऊत साहेब, चला आव्हाड साहेब, सुरू करूया आपण बोलायला. हा, आम्ही शाकाहार करतो, आम्ही मांस खात नाही, आम्ही वाईट गोष्टी खात नाही. उलट बोलायचं ना तुम्ही. आणि आम्ही कोणाचा गू खात नाही. बोललात नाही ना? बोललात. हे कसं कळतं तसं हे पण कळलं पाहिजे. नमस्कार.